खट्याळ कान्हा बाई ग, यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो बराबर बाई, खोड्या करीतो बराबर काही, खोड्या करीतो बराबर काही, खोड्या करीतो बराबर काही.
एके दिवशी ग केली याने खोडी,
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 गाई वासरे सगळ्यांची सोडी, एके दिवशी ग केली याने
गाई खोडी, गाई वासरे सगळ्यांची सोडी.
भर रस्त्यावरी लोक हसतील सारी,
भर रस्त्यावरी लोक हसतील सारी,
यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो बराबर काही,
यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो बराबर काही, यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग,
खोड्या करीतोय बराबर काही,
यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो बराबर काही.
एके दिवशी ग केली याने गमत,
एके दिवशी ग केली याने गमत,
माझ्या पलंगावर सोडलंय मुंगूस,
एके दिवशी केली याने गमत, पलंगावर सोडलंय मुंगूस.
माझ्या भर रस्त्यावर लोक हसतील सारी,
भर रस्त्यावरी लोक हसती सारी,
यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतोय बराबर काही,
यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो बराबर काही,
खोड्या करीतो बराबर काही. एका जनार्दनी म्हणे राधा, शरण आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी म्हणे राधा, शरण आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी म्हणे राधा, शरण आले तुला मुकुंदा. भर रस्त्यावर लोक.
लोक हसतील सारी भर रस्त्यावरी, लोक हसतील सारी. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतोय भराभर काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करीतोय भराभर काही. खोड्या करीतोय भराभर काही. खोड्या करीतोय भराभर काही. यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, यशोदेचा खट्याळ कान्हा बाई ग, खोड्या करतो भराभर काही. खोड्या करीतो भराभर काही. खोड्या करीतो भराभर काही. गोपाल कृष्ण भगवान की जय.